धरा भैया.
ए, काय झालं? काय स्पेशल हे तर कळू देणार मला.
चला ना, मी तुला लिहा तुम्हाला लिहिते ना वरी मी. Happy birthday. खुश झाले का नाही काहीच?
हा, चला.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Hi friends, तर तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे आजचा दिवस खरंच खूप स्पेशल आहे माझ्यासाठी पण आणि तुमच्या सगळ्यांसाठी पण. आणि ह्या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होते. ह्या दिवशी आम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं. हा दिवस माझ्यासाठी पण खूप स्पेशल होता, माझ्यासाठीच म्हणावं लागेल, जास्त करून स्पेशल होता. तर तुम्हाला सगळ्यांना तर माहिती, बऱ्याच जणांना माहिती असणार आहे आज ह्यांचा बड्डे आहे. आणि ह्यांचा बड्डे असल्यामुळं आम्हाला सेलिब्रेशन वगैरे करायचं होतं, मस्तपैकी बाहेर जायचं होतं कुठंतरी फिरायला. आणि आमच्या ॲनिव्हर्सरी दिवशी आम्ही काय फिरायला गेलो नव्हतो कुठं, तर आम्ही प्लॅन केलता पहिलाच, त्यावेळेसच केलता, त्यावेळेस आमचं जाणं झालं नाही. माझी तब्येत खराब असल्यामुळं गेलो नाहीत आम्ही. तर ह्या वे आजच्या आज जायचं होतं, पण काय करावं, आज बॅड लक लागली आमची. आज कसं झालं, त्यावेळेस माझी तब्येत खराब होती, आम्ही जत्रेत त्याच्यातून फिरून आल्यामुळं माझी तब्येत थोडीशी डाऊन झाली होती, जरासं चलून ते करून कंटाळा आलता मला, दुखणं आल्यासारखं झालं होतं. आणि त्यामुळं मी म्हणलं की जाऊ दे, आता ह्यांचा बड्डे पण जवळ आलेला आहे, ह्यांच्या बड्डेसाठी आपण बाहेर जाऊ मस्तपैकी कुठंतरी फिरायला. तर काय करावं, जाऊ द्या आता त्यांचं दुखा लागले, त्यामुळं आम्ही कॅन्सल पण केलं बाहेर फिरायला जायचं. जायचं होतं कुठंतरी, म्हणलं मस्तपैकी गेलो असतो कुठंतरी फिरायला गेलो असतो. असं त बऱ्याच जणाला म्हणजे कसं माहिती आहे का, घरात घरात बसून जरा कंटाळा पण येतो, त्यामुळं बाहेर कुठंतरी जायला काहीतरी निमित्त असलं तर त्या टाय त्या निमित्ताने जाणं होते, नाही तर जाणं होत नाही. तर जाऊ द्या, आता आमचं कॅन्सल झालेलं आहे आणि ह्यांना आज मला सरप्राईज द्यायचं होतं. तर ह्यांची तर तब्येत खराबच आहे, तर ते झोपलेले सध्याला, त्यांना कसं ताप सर्दी म्हणजे दोन तीन दिवसापासूनच दुखत होतं, पण त्यांनी ऐकलं नाही माझं, दवाखान्यात काय गेले नाही, तर त्यांना वाटलं राहीन, त्यामुळं गेले नाही. तर आज त्यांच्या बड्डेच्या दिवशी त्यांचं लागलं जास्त दुखायला, त्यामुळं ते सकाळीच दवाखान्यात जाऊन आलेले आहेत. आणि आता वाजले चार पाच, तर मी म्हणलं आता माझं सगळं काम आवरलेलं आहे, अंश पण झोपलेला आहे, त्यामुळं म्हणलं काहीतरी ह्यांच्यासाठी सरप्राईज करावं. कारण की दरवेळेस माझा बड्डे असला किंवा आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असली ना, प्रत्येक वेळेस ह्या माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज देतात, काहीतरी नवीन करतात. तर मी म्हणलं ह्यांच्यासाठी आता मीच काहीतरी नवीन करते, त्यांना सरप्राईज देते. तर मी आता त्यांना सरप्राईज देणार आहे. तर म्हणजे ते तर झोपलेलेच आहेत, त्यांचं काही लक्ष नाही, त्यांनी आज जरा लक्ष दिलं नाही, व्हिडिओ पण घेतला नाही. तर जरासं कसं तब्येत खराब असल्यामुळं नको म्हणणे मला व्हिडिओ घ्यायचा, तर मी म्हणलं जाऊ द्या, मीच आज व्हिडिओ घेणार आहे आणि ह्यांच्यासाठी काहीतरी सरप्राईज देणार आहे. तर मी आता सरप्राईज काय देणार माहिती आहे का ह्यांच्यासाठी. तर मी आलेले आता वरी, माझं पण सगळं आवरलेलं आहे मी, आणि मी सुद्धा स्वतः रेडी झाले आधी, कारण की म्हणून मला व्हिडिओ शूट करायचा आहे, सगळ्यांना सगळं दाखवायचं आधी, सुरुवातीपासून काय मला सरप्राईज द्यायचं आहे. तर मी आलेले वरी, आता मी सगळं काय करणार आहे, आधी ही खोली सगळी साफसफाई करून घेणार आहे, केलेली होती तरी पण मला साफसफाई करायची. आणि त्यानंतर न केल्यानंतर ना मी आता इथं मस्तपैकी बेडशीट वगैरे हे सगळं बदलून घेते आणि त्यानंतर ना त्याच्यावर काय डेकोरेशन जेवढं सामान मला भेटलं ना तेवढं सामान जी घरामध्ये आहे ते पण घेणार आहे मी. आणि कुणाला पण काहीच थोडंसं सामान आणायला सांगितलेलं आहे, ते सामान आणून आम्ही काहीतरी डेकोरेशन वगैरे करून घेत होतो. आणि त्यानंतर ना त्यांना मी झोपेतनं उठवणार आहे. उठवल्यानंतर ना आता कुणालाच केक वगैरे आणायला लावते. ते पण कसा केक आणतो काय माहिती, कारण की प्रत्येक वेळेला हे केक घेऊन येतात. आता कुणाला पाठवते मी केक आणायला. तोपर्यंत वैष्णवीने सगळे फुगे वगैरे असं सगळं सामान आणलेलं आहे. तर आता मी तयारी करून घेते. तर चला आता आपण बघू, तयारी करून घेऊ आधी, तुम्हाला दाखवते नंतर माझी तयारी कशी होती. म्हणजे पहिली वेळेस बनवायले ना, मला पण जमतंय का नाही मला नाही माहिती एवढं, पण तुम्हाला दाखवते. तुम्ही सांगा मला नक्की कमेंटमध्ये छान वाटलं का नाही वाटलं. माझ्या जसं होईन तसं करायला, कारण की अंशू उठला ना, तो उठला की मग माझं सगळं हे होऊन जाते. अचानक तो रडायला लागला ना मग सगळंच राहते माझं. तर ते झोपलाय तोपर्यंत मी फास्ट सगळं डेकोरेशन वगैरे करून घेते आणि वैष्णवीला पण बनवून घेते, कारण की ते पण खाली फुगे वगैरे फुगवत बसले आता. तर चला आता आपण लागू डेकोरेशनच्या तयारीला. तर चला आता कुणाल पण आलेला आहे आणि कुणालला मी केक आणायला लावते. कुणाल किती वेळ झालं मी तुला बघत होते, कुठं गेलतास तू? ह्याला मी लय वेळ झालं बघत आहे, कारण की ते पण झोपलेले. त्यांना म्हणलं नको उठवायचं, झोपले तोपर्यंत झोपून द्यावं, कारण की कसं सॅलन वगैरे घेऊन आले तर आणि गोळ्या वगैरे भारी पॉवरच्या खाल्ल्या, त्यामुळे म्हणलं झोपून द्यावं, थोडासा आराम करून द्यावा. तर ह्याला मी केक आणायला लावणार आणायला लावणार आहे. आणि हा गेला मस्तपैकी फिरायला कुठेतरी बाहेर. त्याला मगाच म्हणत होते मी केक घेऊन ये, पण तो काय केक घेऊन यायचा ना, तिथं खेळून आला का माहिती. वैष्णवीने आता फुगे वगैरे फुगवलेले.
हो,
आणि तेच ना तू आणि वैशू दिदी. बघा अंशूला मी झोपी घातलेले, झोळीत हे बघा झोपलाय मस्तपैकी. आणि चला आता मी काय करते, ह्याला केक वगैरे आणायला लावते. कितीपर्यंत केक भेटतं का माहिती?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
तीन चार दिवसापासून मित्रांनो माझी अचानक तब्येत खराब झाली होती. हिवताप, खोकला, सर्दी हे सगळंच एक सोबतच आलं होतं. त्यामुळे एवढी परेशानी निघत होती माझी खूप म्हणजे खूप. मी दोन तीन दिवस अंगावर काढलं. मला वाटलं गोळ्या औषधानं राहून जाईन, पण काय राहिलंच नाही. शेवटी मित्रांनो मला हॉस्पिटलला जावंच लागलं. कारण कसं अचानक सकाळ सकाळी मला ज्या दिवशी बड्डे होता त्या दिवशी अचानक सकाळ सकाळीच मला चक्रा येऊ लागल्या. दोन तीन वेळेस तर असं येड्यासारखंच झालं, काय होतं तो काही समजतच नव्हतं. त्यामुळे मी अचानक निर्णय घेतला, म्हटलं आता हॉस्पिटलला गेल्याशिवाय काही पर्यायच नाही बघा. त्यामुळे बघा मित्रांनो, बड्डे दिवशी अशी वेळ आली माझ्यावर. बड्डे दिवशी काहीतरी प्लॅन करावा वेगळा, बाहेर जावा, काहीतरी बाहेर केक वगैरे कट करावा, जेवण वगैरे बाहेरच करावं असं नियोजन होतं. पण हे असं काही घडलेलंच नाही मित्रांनो, कारण की ही वेळ अशी माझ्यावर आली होती.
तर चला आता मी सगळी तयारी करून घेते, कारण की रूम पण इतकी घाण झालेली होती, सकाळी सगळं आवरलेलं होतं आणि बेडशीट पण ते पण सगळी खराब झालेली होती. त्यामुळं म्हणलं मी दुसरी नवी बेडशीट काढली आणि म्हणलं दिवाणवरलं सगळं झटकून घेतलं आणि त्यानंतर मी बेडशीट वगैरे टाकली आणि खाली गेले. खाली जाऊन मी फुगे वगैरे आणले आणि आमची चिव पण मध्ये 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 करू लागत होती मला. आणि पुन्हा त्याला मी आमच्या इथं दिवाळीला त्याला लाईटिंग वगैरे आणलेली होती, ती पण लाईटिंग लावा म्हणलं. आणि फोटो ह्यांचे बऱ्याच दिवसापासूनचे ते लहानपणा.
लहानपणापासूनचे. म्हणलं ह्यांना सरप्राईज कसं पहिल्यांदा बघितलं थोडं वेगळं वाटतं, त्यामुळे मी सगळे फोटो वगैरे त्यांचे त्यांना लहानपणीचे म्हणजे असं लग्नाच्या आधीचेच ते सगळे फोटो काढले. आणि कुणाल गेलता केक आणायला, तर त्यांनी केक आणला होता, तर ते केक पण आम्ही बघून घेतला कसा आहे कसा नाही. आणि आता फोटो वगैरे चिटकवायचे होते. त्यांचा सत्कार पण केलेला होता एका हिरोसोबत, त्यांनी काहीतरी पुस्तक वगैरे दिलं होतं, तर ते सगळे मी फोटो घेतले आणि अजून बघत होते फोटो. अंशू पण तिथंच होता खुश आणि वैष्णवी पण तिथं होती. अंशू सगळे फोटो विचकटत होता, त्यामुळं वैष्णवीला म्हणलं अंशूला घेऊन बस थोड्या वेळ आणि मी फोटो चिटकवत होते.
चला उठ अंशू, अंशू उठ, बस झाले एवढे पप्पाचे, एवढे सापडले. हाय थोडी त्याला ते ही घेतला होता काय की
सगळे फोटो वगैरे तर आता लावून घेतलेले आहेत. आता मी लाईटिंग पण लावून बघणार आहे कशी दिसती कशी नाही. तोपर्यंत अंशू सगळा राडा करायला लागला होता, विचकटायला लागला होता फोटो, किंवा तिकडली लाईटिंगचा वायर तरी वडत होता, असं काहीतरी करत होता. सगळा राडा आवरून घेतला मी आणि दोन फुलाच्या माळा ते इकडून इकडून लावल्या, पण ते पण पडत होत्या सारखं. तर आता मी लाईटिंग ला टाकून बघते. पहिल्यांदा तर लाईटिंग लागलीच नाही, मला वाटलं जमलंच नाही काय की. पुन्हा दुसऱ्यांदा लाईटिंग लागली तर कसं वाटलं बघा माझं डेकोरेशन. फुलं ते पण सारखं पडायला लागले होते, डबल डबल चिटकत होते. आणि हे झोपलेले होते तर म्हणलं ह्यांना पटकन उठून घ्यावात आणि सेलिब्रेशन करून घ्यावात, कारण की हे चिकटपट्टीने चिटकवलेलं होतं ना, लगेच पडत होतं. आणि चला आता मी आता ह्यांना उठवणार आहे खाली जाऊन. माझं सगळं तयारी झालेली आणि ह्यांचं दुखत होतं, ताप खोकला सर्दी, त्यामुळं ते झोपूनच होते. चला मी आता खाली जाते आणि त्यांना उठवते.
तर बघा तर माझं झालंय आता सगळं डेकोरेशन वगैरे, म्हणजे मी सिम्पलच केलंय, जास्त काय भारी केलेलं नाहीये, तरी पण जेवढं घरामध्ये सामान होतं ना तेवढं सगळं घेतलंय मी आणि केलंय, पण छान वाटायले. बघा मी ह्या फुलाचं दिल पण बनवलेलं आहे, केक वगैरे सगळं तयारी करून ठेवलेली. तर आता मी जाणार आहे आणि ह्यांना उठवणार आहे, कारण की आता हे बराच वेळ झालेला आहे, झोपलेले आहेत. तर आता मी ह्यांना उठवते, तोपर्यंत कुणाल ते आहे तिथं लक्ष देते. तर चला आता मी ह्यांना उठवते.
बराच वेळ झाला मला कसं इतकी झोप लागली, सलाईन दिल्यामुळे जास्त झोप लागली. तर ये आता खाली आपण ह्यांना उठवू आणि तुमच्यासाठी स्पेशल सरप्राईज आहे. ओ अगं ओ ओ उठा ना, किती वेळ झाला झोपलात? ओ उठा ना, उठा ना, ऐका ना, इकडे बघा ना, ऐका ना, उठा ना, चला ना. ओ आवा उठा ना. हो नाही, ऐका ऐका ना, ऐका ना, तुमच्यासाठी स्पेशल आहे, उठा ना, चला चला चला.
थोड्या झोपू दे रे मला.
आव अहो पाचच मिनिटं उठा, पाच मिनिटं, जास्त वेळ नाही.
रे.
चला ना, चला ना, उठा ना, चला उठा, फ्रेश व्हा, चलो चलो चलो.
थोडं झोपू दे ना रे.
अहो लय वेळ झाला झोपलेला तुम्ही, मी तुम्हाला उठवलं सुद्धा नाही. चला ना, उठा ना, चलो चला, फ्रेश व्हा आधी. दमान.
फ्रेश व्हायचा. ओ my God, इथं फ्रेश व्हा, इथंच स्वच्छ व्हा, फ्रेश. चला चला, आता मी ह्यांना तर फ्रेश व्हायला लावलेलं आहे. चला, ह्यांच्यासाठी सरप्राईज देते आपल्याला वरच्या रूममध्ये. ते वरच्या रूममध्ये जाणार होते, पण मी त्यांना वरच्या रूममध्ये जाऊन दिलं नाही, खालीच गेले. तर खाली फ्रेश होते तोपर्यंत आता चला, मी ह्यांच्या डोळ्याला पट्टी बांधायला काहीतरी घेते.
बरं वाटायला आता.
हम्म.
चला आता तुमच्यासाठी मी काहीतरी स्पेशल सरप्राईज आहे माझं. चला
काय केलं हे तर कळू दे ना.
हे काय मग बघूनच देणार आहे मी, पण आधी डोळ्याला पट्टी बांधणार आहे. झाला भैया.
ए काय झालं? काय स्पेशल हे तर कळू देणार मला.
चला ना, मी तुला तुम्हाला नेते ना वरे, मी वरे घेऊन जाते.
मग केलं काय स्पेशल हे सांगा अगोदर मला.
वरे गेल्यावर सगळं दिसत तुम्हाला. ए चला चला चला, हो गया. चला जाऊन दिले पप्पाला धरती कुठं. चला
तिथे पाडशीन बरं का, तिथे पडलं तर लय मारी. हा
नाही, चल ना, चल घे. थांब थांब. ए अरे त्याला उचलून काकाला ना, ते काकाला यासारखं आहे.
कुणाला नीट की त्याला.
नीटच घेतलंय. पप्पा की वास्ते सरप्राईज.
काय सरप्राईज केलंय काय माहित तुम्हाला आता दिसत नाही का?
पप्पाला दिसत नाही.
अंधार आहे का मी?
ए पडेल नको टाकू, पडेल पोरगं टाकू नको,
काय झालं?
पडेल नको टाकू म्हणलं.
कुणाला त्याला सोड नको रे, हातात घे त्याला.
ए थांबा नाही, आताच नाही, आताच नाही, आताच नाही.
कुठं
इथे इथेच बसा, इथे. आताच नाही, थांबा. हा नाही नाही, असं असं बसा, आताच नाही, थांबा. हा थांबा
कसं खोलू का?
थांबा एक मिनिट, थांबा. अ थांबा एक मिनिट. हा
काय
कुठला
काय म्हणली?
काय नाही, काय नाही.
पिलू चल खोलती का आणू?
ओ खोलाले खोलाले, एकच मिनिट. Happy birthday. खुश झाले का नाही काहीच?
मस्त डेकोरेशन बनवलंय.
त्याच्यात फुगी टाकायला पाहिजे होती आपण. अरे कोणाला त्या फुग्यामध्ये.
त्याच्यामध्ये मस्त बनवलंय.
हा मीच केलं.
कुणी केलं?
आम्ही तिघ जणांनी, वैष्णवीने, मी, ह्या दोघांना आणलं. तुम्ही झोपले होते, तुम्ही तर काय उठलेच नाही. ह्याला केक आणायला लावला, ह्याने केक आणलाय. कसं आणलाय?
अरे फोटो लगेच सर काढलं तुम्ही.
मी काढलंय बघा ना, ते सारखं पडायला लागले, सारखं चिपकायला लागले.
ते
हा तुमची आठवण तुम्हाला काय दिवसाची तुमची. हे बघा ना, पहिला फोटो कितवीतला आहे काय माहिती, ती दहावीतला आहे का काय काय माहिती, ते त्या कोपऱ्यात दहावीतला का कितवीतला आहे तो आहे ना, कितवीतला आहे तो फोटो?
अकरावी.
अकरावीतला आहे.
हा
आणि हे पण आमचे लग्न झाल्यावर शूट केलेले दोन चार महिन्यांनी. आणि हे पण लग्नाच्या आधीच. हा फोटो आमचा लग्नाच्या आधीच आहे. बघा आम्ही कसं होतो दोघं जण.
हे तर नाही बाई
हे हे पण पप्पाचा लहानपणीचा दहावीला आहे केक. तुझ्या पायानेच केक कट होईल.
बाळा खाली बस ना, खाली चला.
बस खाली,
बरं चला केक कट करू. चला चला चला.
बसा इथे, चला
एक तर मित्रांनो एवढी तब्येत खराब आहे ना, लय म्हणजे लय तब्येत खराब झालेली आहे बघा. कारण की जस्ट हॉस्पिटलमधून आलो आणि दिवसभर झोपून आहे बघा.
बस इथे खाली.
सलाईन वगैरे घेतली, गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि जे झोपलो तर आताच उठलो बघा.
अरे बाळाच्या अंगावर बसा ना. इकडून या, इकडून चला.
भारी केलं गाड्या बघून या.
मग ते ते दोघ जण होते ना सपोर्टला म्हणून.
करायला कोण होत? करायला कोण होत?
काय बहिणीला काय असं दिलाचा आकार दिसत ना, दिलाचा आकार दिसतोय सांगा बरं तुम्ही मला मित्रांनो, कुठं काय.
दिल बनवलंय, दिल. फुलं नव्हते ना, आ फुलं नव्हते. दिसतंय दिसतंय. केक काढल्यावर बघा, केक काढला किती मेहनतीने बनवलंय व.
मस्त आहे मस्त. चला जाऊ द्या मित्रांनो, लग्नानंतर फर्स्ट टाइम आलो असं काहीतरी केलं वेगळं थोडंफार. आणि यावेळेस खरंच खूप घाण झाली बरं का आमची, खूप म्हणजे खूपच. बस थोडं जवळ आहे, खूप म्हणजे खूपच घाण झाली. कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर फिरायला, पण घोळा असा झाला मित्रांनो की तब्येत एकदम खराब झाली अचानक माझी, त्यामुळे काय बाहेर जाता आलं नाही. आणि ॲनिव्हर्सरी झाला, ॲनिव्हर्सरी आम्हाला घरी साजरा करायची, त्याचा काही विषयच नाही.
अयो किती ओला केला रे.
काय झालं?
पाणी पाजवा लावला त्याला मी तोपर्यंत.
पाणी सांडलं ते कसा बघायला बघ ना.
हा लाइटिंग बघायला तू.
चला चला केक कट करू. चला ए बा, लाईटला लाईटला हात नाही लावायचा, अजिबात लाईटला हात लावायचा नाही.
चला चला, केक त्या चाकू घ्यायचा का?
चला हा
केक वगैरे कट करून घेऊ, कारण की ह्यांना पण बाहेर जायचंय. कारण की दिवसभर झोपलेले असल्यामुळे काय बाहेर पण गेले नव्हते. यांचे सगळे मित्र वगैरे ह्यांना बाहेर बोलवायले, केक वगैरे कट करायचे वाटते ह्यांना बाहेर जाऊन. तर आता मी माझा फर्स्ट टाइम म्हणजे घरी मी स्वतः पहिल्यांदा आधी केक कट करून घेणार यांच्याकडनं. तर चला आता आपण केक वगैरे कट करू. अंशू पण लागलाय रडायला.
चला चला चला. ए पिला हात लाव, कोणी चली जवळ इन आली काय?
तर चला.
हा, चला
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you. Happy birthday to you.
बस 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 बस.
Happy birthday to you.
भैया म्हणा,
भैया.
भैया येले
हम्म माकड
नाही तर हे होत. ए खाली बस, खाली बस, पडशील.
खाली बस, चला
ओ my God.
बनतो पती बनतो पती
चला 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 केक खा.
तो बनतो पती
बस बस.
चला या इकडं कट करायला.
बनतो पती.
ओ ती बघा ना, आई एक प्लेट ठेवायला पाहिजे होती आपण केकसाठी.
हे राहू दे रे, भरू दे हे खालचं कोण भरून दे आता. चल आता.
खुशी ए खुशी इकडे बघ.
ए वय दिदू दिदू, ही चेरी चेरी खायची आता.
चल दे जरा.
तर राहा
बाबा देऊ का?
काय अजिबात नाही लाड ठेवते तसला.
काय
खालतून पैसे द्यायला लागलाय तिला तीस रुपये.
कोणाला?
हम्म.
जा.
त्यांनी सरप्राईज आणलेलं ते ना मग. मी जसं तुमच्यासाठी सरप्राईज गेला ना तसं कुणालने तुमच्या हा खुशीने कुणालने सरप्राईज आमच्यासाठी दिले.
खुशी म्या. दी.
द्या आणि फुलून लगेच बघा. थांबा तुम्हाला कपडा आणते कसं बरं.
लाइटिंगला हात लावा लागला ते.
हा बाया गेस कर.
शांत बस. ए चल दाखव चल.
काय याच्यामध्ये?
आ, तू आता गेस कर आम्ही दोघांनी.
मग कुणी कुणी आणलंय? दोघांनी पण आणलंय.
हा.
तर चला बघूया मित्रांनो.
नाही नाही, आधी ओळख तू काय ह्याच्यात.
अरे बघायला ना काय याच्यामध्ये.
नाही नाही, आधी ओळख.
अरे एवढी छोटी पॅकिंग आहे, काय कळन त्याच्यामध्ये काय आहे बघू दे ना आधी.
काय सेंट बिंट दिसायला मला शंभर टक्के सेंट दिसला मला.
राईट.
राईट आहे का? तर चला बघूया मित्रांनो काय कुणाल इकडे जवळ.
हा.
खुशी अँड कुणाल तर्फे अक्षय भैया सप्रेम भेट.
सरप्राईज भेट
तर चला बघूया याच्यामध्ये काय आहे. मी गेस केलंय बट शक्यतो मला वाटतंय फिक्स तेच असणार आहे.
म्हणजे तुम्ही ऐकलं होतं का?
नाही रे डायलॉग मला ते वाटलं तसं, मी हलवलं
आ, तसं नसतं, डायरेक्ट कोणाला कळत नसतं, कारण की हे झोपलेले होते आणि
नाही रे नो, मला ते वाजवलं कीच मेळ लागला तसा. शंभर टक्के ते दिसायले.
खुश पण नाही एवढे झाले वाटतं.
राईट, One more romance.
Once more.
हे बघा मित्रांनो, पिल्लू पण कुणाल पण छोटंसं गिफ्ट माझ्यासाठी. हा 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 हा, मस्त आहे मस्त आहे.
आले आता मला.
केक मध्ये जायच्या.
बाया ढोलक.
चला
हा
thank you
Khushboo.
thank you. प रे प प
हा आमची चिडी का.
भरपूर दिवसानंतर स्पेशल थोडंफार काहीतरी घरच्या घरी अनुष्काने केलं माझ्यासाठी. मित्रांनो आमचा प्लॅन खरंच खूप वेगळा होता, पण नशिबाने ते झाला नाही. जाऊ द्या आता बघूया.
आणि मी म्हणलं जाऊ द्या, हे तेवढं तरी खुश होते जरा असं म्हणलं, तर यांच्यासाठी मी सेलिब्रेशन केलं. बघा कसं केलं, छान वाटतंय का नाही? साधारण केलं.
पैसे उडाले का?
अंशू झोपला होता
भारी वाटलं खरंच. हे माझे जुने फोटो पाहून मित्रांनो खरंच खूप भारी वाटलं बरं का मला.
आणि मी ह्यांचे जुने फोटो हुडकून हुडकून काढले.
हा माझा दहा ठीक आहे, हा माझा दहावीचा फोटो आहे. हा आमचा ज्यावेळेस लग्न जमलं त्यावेळेचा फोटो. मी पहिला बर्थडे हिच्या घरी जाऊन साजरा केला होता, त्या त्यावेळेचा फोटो आहे.
माझा बर्थडे होता त्या टायमाला.
हा ह्या वेळेस तिचा बर्थडे मी घरी जाऊन साजरा केला होता, त्यावेळेचा फोटो आहे हा.
हा माझा बर्थडे.
हा पण माझा दहावीच्या आसपासचाच फोटो आहे. हा पण दहावीच्या आसपासचाच फोटो आहे.
ओ नाही ना, तो दहावीच्या आसपासचा नाहीये, हे लग्न झाल्यावरचा फोटो आहे.
बारावीचा.
हा दहावीच्या आसपासचा आहे मग, बरोबर आहे.
नाही, बारा.
हा हे लग्न झाल्यावरचा नंतर.
हा दहावीच्या आसपासचा आहे. आणि हा पण मित्रांनो खूप छोटा फोटो आहे, त्यावेळेस पण दहावीच्या कोणता?
आणि तो तो एक तो एक
हा नाही, तो दा तो अकरावीचा आहे, तो अकरावीचा आहे.
ते तर एवढी सगळं दिसते.
आणि हा आणि हा फोटो सेम आहे बरं का मित्रांनो. हा हा फोटो सेम आहे. हे हिच्या बर्थडे दिवशी मी हा फोटो काढलेला आहे. तर मित्रांनो कसं वाटलं सेलिब्रेशन नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि खरंच thank you thank you thank you so much अनुष्काचे, कुणालचे आणि वैष्णवी कॅमेरा घेऊन बसलेले आमच्या तिचे thank you, आणि आमच्या पिल्लूचे पण. चला केक खावा सगळेजण मिळून आता.
चला चला.
उगाच वाटेल.
ये. ये पैसे फोटो घे.
नाही, त्याच्यात व्हिडिओ चालू.
तू फोटो घे वाटलास तर. हां.
चिकट ठीक ना.
काढ लवकर. ए थांब, तू नको खाऊ. पदक चालवायचे.
हा म्हणा जर शिक, माझ्या हात खराब आहे.
चिकन आज किलो असतो.
आता बघितले आणखी.
हॅलो.
तुम्ही केक घेऊन जा. कोणाला प्लेटी आणल्या होत्या ना ह्याच्यात देतात ना.
हम्म? काय माहिती.